नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गोड तर सर्वांनाच आवडते, मग आज आपण बनवत आहोत मस्त अशी शेवयांची खीर. चला तर मग आता मस्त अशी गोड शेवयांची खीर बनवण्यासाठी लागणारी सामग्री बघूया. शेवयांची खीर बनवण्यासाठी मेन इंग्रेडियंट बारीक शेवई, या मार्केटमध्ये पण भेटतात. त्यानंतर मी कट करून घेतलेले काजू बदाम, साखर, गावरान तूप, 3-4 वेलदोडे, दूध अर्धा लिटर घेतलेले आहे मी. चला तर आता शेवयांची खीर बनवून घेऊ. गॅसवरती कढाई गरम करायला ठेवायची. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप घालून शेवया भाजून घ्यायच्या. शेवया अशा लालसर होईपर्यंत मस्त अशा भाजून घ्यायच्या. चला, आपल्या शेवया भाजून तयार आहे, त्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण शेवया काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडेसे तूप घालून ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट फ्राय झालेले आहेत. आता त्याच कढाईमध्ये अर्धा लिटर दूध उकळवून घेऊयात. चला, आता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण शेवया ॲड करूयात. त्यानंतर तुमच्या गोडीनुसार त्यात साखर ॲड करायची. वेलदोडे मिक्सरमध्ये थोडीशी साखर टाकून बारीक करून घेतलेले आहे, ते घालूयात. त्यानंतर सर्व खीर अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट घालूयात.
वरतून थोडेसे गावरान तूप घालून घेऊयात. आणि आता आपली मस्त अशी गोड शेवया खीर तयार आहे. मस्त अशी खीर आता तयार झालेली आहे. खीर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता कशी खीर तयार झालेली आहे. मस्त अशी बनवून तयार आहे आपली शेवया खीर. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर आपली बनवून तयार आहे मस्त अशी कमी वेळेमध्ये शेवयांची खीर. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कशी झाली कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा.